पंढरपूर यात्रा आषाढी एकादशी निमित्त आगार क्रमांक दोन येथून जवळपास एकशे एकतीस बसेसचे नियोजन करण्यात आले असून या बसेसच्या दोनशे बासष्ट फेऱ्या झाल्या असून या फेऱ्यांमार्फत भाविक भक्तांना Maharashtra राज्य परिवहन महामंडळातर्फे सेवा देण्याचे कार्य करण्यात आले. या सेवेचा मोबदला मध्यवर्ती बसस्थानक आगार क्रमांक दोन ला कशा पद्धतीने झाला आहे याबाबत आगार क्रमांक दोन चे आगार व्यवस्थापक अजय सुनील पाटील यांनी U C N T V न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
नमस्कार, मी अजय सुनील पाटील, आगार व्यवस्थापक, छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक दोन. या वर्षाच्या दोन हजार चोवीसच्या आषाढी पंढरपूर यात्रेनिमित्त आपण छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक दोन यातनं जवळपास एकशे एकतीस बसेस यावर्षी ऑपरेट केलेल्या असून त्याच्या आपल्याकडे दोनशे बासष्ट फेऱ्या झालेल्या. या जे फेरीचं ऑपरेशन करत असताना आपल्या या आगाराला जे काही सवलतीचं मूल्य धरून उत्पन्न आलेलं आहे ते आहे जवळपास बावन्न लाख अठरा हजार रुपये आपल्याला उत्पन्न मिळालेलं आहे. ते प्रति किलोमीटर आपल्याला अठ्ठावन्न रुपये एकोणसाठ प्रमाणे मिळालेलं आहे. गत वर्षाच्या तुलनेने पाहिलं तर नक्कीच हे उत्पन्न आपल्याला गत वर्षाच्या याच्यामध्ये जास्त आलेलं आहे. त्याच्यामुळे भाविकांना सेवा देत असताना एस टीला सुद्धा विठ्ठलाचे दर्शन होऊन पावलेलं आहे. धन्यवाद.